हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मस्त चुरमुऱ्यापासून चिवड्याचा एक नवीन प्रकार. पहा, तुम्ही नेहमी चिवडा बनवला असेल, परंतु आज मी एका नवीन पद्धतीने चिवडा बनवून दाखवणार आहे. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी मी चुरमुरे घेतलेले आहेत. त्यानंतर फुटाणे डाळ आणि शेंगदाणे मी छान असे तेलात खरपूस असे फ्राय करून घेतले आहेत, पाहू शकताय तुम्ही. पहा, आपण शेंगदाणे आणि फुटाणे डाळ या तेलामध्ये आपण छान असं खरपूस भाजून घेतलं आहे. आता त्याच कढईमध्ये आपण याला फोडणी तयार करून घेऊया. पहा, तेल पण छान गरम आहे. आता यामध्ये आपण कांदा ॲड करूया. पहा, असा बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, ते ॲड करूया. त्यानंतर ओली मिरची, बारीक चिरलेली ओली मिरची, थोडासा लसूण, मोठा ठेचून घेतलेला लसूण आहे. आता हे सर्व छान असं फ्राय करून घेऊया. हे पण आपण मिरची, लसूण आणि कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा, म्हणजे आपली भडंग चिवडा असा मऊ पडणार नाही. आणि तुम्ही या पद्धतीने एकदा बनवून पहा, एवढी मस्त टेस्ट येते. कांद्यामुळे खूप छान असा याचा फ्लेवर म्हणजे टेस्ट वाढते, खूप मस्त चवीला खूप भन्नाट असा हा आपला चिवडा तयार होतो. आणखीन एक 2-3 मिनिटं आपण याला छान फ्राय करून घेऊया. पहा, यानंतर यामध्ये आपण कढीपत्ता ॲड करूया. कढीपत्ता पण याबरोबर छान असा फ्राय करून घेऊया. पहा, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली, हे पण छान फ्राय करून घेऊया. पहा, कांदा, लसूण, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता मस्त छान असा फ्राय झालेला आहे, पाहू शकताय तुम्ही. आता यामध्ये हळद आणि मीठ ॲड करूया, छान मिक्स करून घेऊया. पहा, सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता जे आपण फ्राय करून घेतली फुटाणे डाळ आहे ते ॲड करूया. आणि शेंगदाणे पण फ्राय करून घेतले आहेत, ते ॲड करूया. एक मिनिटभर छान याला परतून घेऊया. मस्त छान आपली फोडणी तयार झालेली आहे, पाहू शकताय. मस्त अगदी छान सुगंध सुटलेला आहे. आता आपण हे सर्व चुरमुऱ्यावर घालून घेऊया. आपण तयार केलेला तडका चुरमुऱ्यावर ॲड करूया, छान मिक्स करून घेऊया. आपण सर्व यामध्ये मसाला मिक्स करून घेतला आहे. आपण सर्व मसाला मिक्स करून घेतला, पाहू शकता. मस्त अगदी छान दिसत पण आहे आणि खायला खूप टेस्टी हा चुरमुऱ्याचा चिवडा बनतो. आपण हे ओल्या मिरचीतला बनवल्याच्यामुळे खूप चविष्ट असा हा कांद्यामुळे तर एकदम छान असा फ्लेवर येतो याचा. पहा पहा तयार आहे आपला मस्त अगदी छान असा चुरमुऱ्याचा चिवडा, पाहू शकता. मस्त चवीला तर खूप भन्नाट असा हा चिवडा तयार होतो. पहा, कशी वाटली माझी रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.